नमस्कार, मी Ashwini Haware आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोग हा प्रकार पाहणार आहोत. याच्यामध्ये प्रयोगाचे तीन प्रकार पडतात, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. मग वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे, कर्मणी प्रयोगाचं आहे का भावे प्रयोगाचं आहे हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण काय करूया, कर्तरी प्रयोगामध्ये वाक्य घेऊया. गणेश आंबा खातो. आता याच वाक्यामध्ये मी थोडासा बदल करणार आहे आणि हेच वाक्य मी कर्मणी प्रयोगामध्ये वापरणार आहे. गणेशने आंबा खाल्ला. आणि भावे प्रयोगामध्ये सुद्धा आपल्याला हेच वाक्य वापरायचं आहे. गणेशने आंब्यास खाल्ले. बघा, वाक्य एकच आहे, फक्त वाक्यामध्ये थोडासा बदल करून मी तीनही प्रयोगामध्ये ते वाक्य वापरलेलं आहे. मग आता हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे, कर्मणी प्रयोगाचं आहे का भावे प्रयोगाचं आहे हे कसं ओळखायचं आहे? तर सर्वात सुरुवातीला आपण कर्तरी प्रयोग जो आहे तो पाहूया. बघा, कर्तरी प्रयोगामध्ये आपण वाक्य घेतलं आहे गणेश आंबा खातो. आता या वाक्यातला आपल्याला कर्ता कोणता आहे हा ओळखायचा आहे. मग कर्ता कसा ओळखायचा, तर तुम्हाला क्रियापदाला कोणने प्रश्न विचारायचा आहे तर तुम्हाला वाक्यातला कर्ता मिळतो. कोण आंबा खातो, तर त्याचं उत्तर मिळते तुम्हाला गणेश आंबा खातो. आता कर्तरी प्रयोगामध्ये काय करायचं आहे, तर कर्तरी प्रयोगामध्ये आपल्याला कर्ता बदलायचा आहे. मग कर्ता बदलायचं म्हणजे नेमकं काय बदलायचंय, तर कर्ता बदलायचं म्हणजे नेमकं आपल्याला कर्त्याचं लिंग वचन हे बदलायचं आहे. जर कर्त्याच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदामध्ये बदल होत असेल तर तो कर्तरी प्रयोग होतो. कसा ते मी तुम्हाला दाखवते. बघा, आता इथं गणेश हे पुल्लिंग आहे, आपण याच्याऐवजी स्त्रीलिंग शब्द घेऊया. गीता आंबा खाते. इथं आहे गीता हा कर्ता तुमचा. आता पुन्हा एकदा आपण कर्त्याचं लिंग बदलूया. आजोबा आंबा खातात. बघा, या तीन वाक्यामध्ये काय झालेलं आहे, आपण वाक्यातला कर्ता बदलला आहे म्हणजे कर्त्याचं लिंग वचन बदललं आहे आणि कर्त्याच्या लिंग वचनाप्रमाणे या क्रियापदाच्या रूपामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. गणेश आंबा खातो, गीता आंबा खाते आणि आजोबा आंबा खातात. पहिल्या वाक्यातलं क्रियापद खातो, दुसऱ्या वाक्यातलं क्रियापद खाते आणि तिसऱ्या वाक्यातलं क्रियापद आहे खातात. म्हणजेच काय, तर कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदामध्ये जर बदल होत असेल तर तो तुमचा कर्तरी प्रयोग होतो. अतिशय सोपा आहे ओळखायला. त्याच्यानंतर आता आपण कर्मणी प्रयोगाकडे येऊया. मग आता कर्मणी प्रयोग जर आपल्याला ओळखायचा असेल तर सगळ्यात आधी आपल्याला वाक्यातलं कर्म कोणतं आहे हे ओळखायचं आहे, कर्म माहित पाहिजे.
आता गणेशने आंबा खाल्ला या वाक्यातलं आपल्याला कर्म ओळखायचं आहे. मग कर्म कसं ओळखायचं, कर्ता, कर्म आणि क्रियापद हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता मी एकदम शॉर्ट ट्रिक मध्ये कर्म कसं ओळखायचं हे या व्हिडिओमध्ये सांगते. मग आता ही जी आपल्याला याच्या आधी कर्म ओळखण्यासाठी आपल्याला वाक्यातलं जे क्रियापद आहे खाल्ला, या क्रियापदाला काय करायचं आहे तर प्रश्न विचारायचा आहे. काय प्रश्न विचारायचा आहे तर खाण्याची जी क्रिया आहे ही खाण्याची क्रिया कोणावर घडते आहे, तर ती घडते तुमची आंबा या शब्दावरती. म्हणून तुमचा आंबा हे काय झालं आहे, कर्म झालेलं आहे. कर्म म्हणजे काय, क्रिया ज्याच्यावर घडते त्याला कर्म असं म्हणायचं. मग आता या वाक्यामध्ये खाण्याची क्रिया ही आंब्यावर घडते आहे म्हणून आंबा हे तुमचं काय झालेलं आहे, कर्म झालेलं आहे. मग आता गणेशने आंबा खाल्ला हे वाक्य सगळ्यात आधी आपण कर्तरी प्रयोगाचं आहे का हे पाहूया. मग कर्तरी प्रयोगाचं पाहत असताना आपल्याला काय करावं लागतो, कर्ता बदलावा लागतो. आता गणेशने या शब्दाच्या ऐवजी मी काय करते, सुरुवातीला कर्ता बदलून पाहते. आपण हे शब्द घेऊया, गीताने आंबा खाल्ला आणि तिसरा आहे आजोबांनी आंबा खाल्ला. बघा या वाक्यामध्ये मी काय केलं आहे, कर्ता बदललेला आहे. पहिल्या वाक्यामध्ये गणेशने, दुसऱ्या वाक्यामध्ये गीताने, तिसऱ्या वाक्यामध्ये आजोबांनी, परंतु कर्ता बदलूनही क्रियापदाच्या रूपामध्ये कसलाच बदल झालेला नाहीये. म्हणजे पहिल्या पहिल्या वाक्यातलं क्रियापद जे आहे ते आहे खाल्ला, दुसऱ्या वाक्यातलं सुद्धा खाल्ला आहे आणि तिसऱ्या वाक्यातलं क्रियापद सुद्धा खाल्ला आहे. क्रियापदाच्या रूपात बदल झालेला नाहीये, म्हणजे हे वाक्य आपलं कर्तरी प्रयोगाचं होत नाही. मग आता हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे का हे आपण पाहूया. मग आता कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला वाक्यातला कर्ता आहे तोच ठेवायचा असतो, फक्त वाक्यातलं कर्म बदलायचं असतं. कसं ते पाहूया. बघा आता वाक्य आहे गणेशने आंबा खाल्ला, कर्ता आहे तोच ठेवायचा, गणेशने. आता बदलायचं काय आपल्याला, कर्म बदलायचं आहे. आता आंबा, आंबा हा पुल्लिंगी आहे, याच्याऐवजी आपण स्त्रीलिंगी एखादं फळ घेऊया, कैरी घेऊया. गणेशने कैरी खाल्ली. गणेशने, पुन्हा एकदा आपल्याला कर्माचं काय करायचं आहे, लिंग बदलायचं आहे, सीताफळ खाल्ले.
बघा, आता या वाक्यामध्ये आपण काय केलंय, कर्ता आहे तोच ठेवलाय, फक्त आपण बदलले काय तर कर्म बदलले आहे. पहिल्या वाक्यातलं कर्म आहे तुमचं आंबा, दुसऱ्या वाक्यातलं कर्म आहे तुमचं कैरी आणि तिसऱ्या वाक्यातलं कर्म आहे तुमचं सीताफळ. बघा, आपण कर्माचं लिंगवचन बदललेलं आहे आणि कर्माच्या लिंगवचनानुसार या क्रियापदाच्या रूपामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. पहिल्या वाक्यातलं क्रियापद आहे खाल्ला, दुसऱ्या वाक्यातलं क्रियापद आहे खाल्ली आणि तिसऱ्या वाक्यातलं क्रियापद आहे खाल्ले. म्हणजे याच्यावरून हा आपला कर्मणी प्रयोग सिद्ध होतो. मग कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे जर क्रियापदाच्या रूपामध्ये बदल होत असेल तर त्याला कर्मणी प्रयोग असं म्हणतात. त्याच्यानंतर आता आपल्याला प्रयोगाचा तिसरा जो प्रकार पाहायचा आहे तो म्हणजे भावे प्रयोग. आपण हा पाहूया. बघा, वाक्य आहे गणेशने आंब्यास खाल्ले. आता इथं सुरुवातीला आपण काय करूया, कर्ता बदलून पाहूया. बघा, गणेशने आंब्यास खाल्ले, गीताने आंब्यास खाल्ले, आजोबांनी आंब्यास खाल्ले. बघा, आपण सुरुवातीला कर्ता बदललेला आहे, गणेश ऐवजी गीता आणि गीता ऐवजी आजोबा हे शब्द घेतले, परंतु क्रियापदाच्या रूपामध्ये कसलाच बदल झालेला नाहीये. मग आता आपण काय करूया, तर या वाक्यातलं कर्म बदलूया. कर्म, बघा वाक्य आहे तुमचं गणेशने आंब्यास खाल्ले, हे झालं तुमचं मूळ वाक्य. आता कर्ता आहे तोच ठेवायचा, गणेशने कैरीस खाल्ले आणि गणेशने सीताफळास खाल्ले. बघा, या वाक्यामध्ये आपण कर्ता बदलला, क्रियापदाच्या रूपात काहीच बदल झालेला नाहीये. आता खालचे जे तीन वाक्य लिहिले याच्यामध्ये कर्ता तोच ठेवला आणि आपण कर्म बदललेलं आहे. मग कर्म बदलल्यानंतर सुद्धा क्रियापदाच्या रूपामध्ये काहीच बदल झालेला नाही. यावरून असं सिद्ध होतं की हा भावे प्रयोग आहे. मग भावे प्रयोग म्हणजे नेमकं काय, तर भावे प्रयोग म्हणजे कर्ता किंवा कर्म यांच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदामध्ये कोणताच बदल होत नाही, त्यावेळेस तो भावे प्रयोग होतो. बघा, मी वाक्याचे प्रयोगाचे तुम्हाला तीन प्रकार सांगितलेले आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता बदलला, क्रियापद बदललं.
कर्मणी प्रयोगामध्ये कर्म बदललं, क्रियापद बदलले आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता बदला किंवा कर्म बदला, क्रियापदाच्या रूपामध्ये कसलाच बदल होत नाही, त्याला भावे प्रयोग असं म्हणायचं. आता कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग अतिशय सोप्या ट्रिकने कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त लक्ष देऊन पहा. कर्तरी प्रयोगामध्ये जो तुमचा कर्ता आहे हा कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये आलेला असतो. प्रथमा विभक्ती म्हणजे त्याला कुठलाही विभक्ती प्रत्यय लागलेला नसतो. गणेशने, गणेशचा, गणेशला असे कोणतेही विभक्ती प्रत्यय त्याला लागलेले नसतात. कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतो. कर्मणी प्रयोगामध्ये तुमचं कर्म हे नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतं आणि जो तुमचा कर्ता आहे या कर्त्यालाच फक्त विभक्ती प्रत्यय लागलेला असतो, विभक्ती प्रत्यय असतो. बघा, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो आणि कर्माला विभक्ती प्रत्यय नसतो. आणि भावे प्रयोगामध्ये तुमचा कर्ता आणि कर्म या दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो. पेपरला जर तुम्हाला अशा पद्धतीचं वाक्य आलं तर तुम्हाला फक्त ह्या ज्या तीन ट्रिक आहे या तीन ट्रिकच्या साहाय्याने तुम्ही ते वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे, कर्मणी प्रयोगाचं आहे का भावे प्रयोगाचं आहे हे ओळखू शकता. बघा, वाक्य जर तुम्हाला पेपरमध्ये एखादं आलं तर पाहायचं आहे कर्ता कोणता आहे आणि कर्त्याला विभक्ती प्रत्यय आहे का. जर कर्त्याला विभक्ती प्रत्यय नसेल तर तो तुमचा कर्तरी प्रयोग होतो, परंतु कर्त्याला विभक्ती प्रत्यय आहे आणि कर्माला विभक्ती प्रत्यय नाही तर तो तुमचा कर्मणी प्रयोग होईल. आणि कर्ता आणि कर्म या दोघांनाही विभक्ती प्रत्यय आहे तर तो तुमचा भावे प्रयोग होईल. अशा पद्धतीने आज आपण कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग हे सोप्या पद्धतीने कसं ओळखायचं हे पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.